प्रश्न राजीनामाचा नाही आहे. प्रश्न होणाऱ्या भावी चेअरमन महायुतीचा असावा हा विषयावर खरा प्रॉब्लेम झालेला आहे. होणारा चेअरमन हा महाविकास आघाडी नसावा. इलेक्शन आहेत, महायुतीची ती मेजॉरिटी असल्या कारणानं गोकुळमध्ये महायुतीचं चेअरमन असावं. पण आदरणीय मुख्य मुख्यमंत्री Devendra Fadnavis आणि Eknath Shinde यांनी मिटिंग घेतली, आम्हाला बोलून घेतलं. म्हणजे चेअरमन पुढचा कोण असावा ह्याच्यावर खरे मतभेद आहेत. म्हणजे मी असावा ह्याच्यावर काही मतभेद नाही आहेत किंवा नसावा पण मतभेद नाही आहेत. आणि त्यासाठी त्यांनी स्पष्ट सांगितले, हा भूमिका जोपर्यंत क्लिअर होत नाही तोपर्यंत तुम्ही राजीनामा द्यायचा नाही. नाही नाही माझी मी रजा दिलेली आहे अशा मिटिंगची, अशा मिटिंगची रजा दिलेली आहे. ऐकून घ्या, माझी व्यक्तिगत कारणासाठी रजा दिलेली आहे. म्हणजे मी सूचना करवले व्यक्तिगत. आदरणीय मुख्यमंत्री असतील, फडणवीस साहेब असतील, Eknath Shinde साहेब, तिने दोघांना मला सांगितले. अजितदादा काय मिटिंग नव्हते, त्यांनाही घेऊन ऐकून घ्या. आणि आमदार मुश्रीफ साहेब आणि पालकमंत्री प्रकाश घेऊन हा विषय त्यांनी सोडवावा.
अध्यक्ष बदलाच्या चर्चा आहेत त्या सुरू होत्या. वरिष्ठांकडून महायुतीचे नेते म्हणून आपल्याला काय सूचना आलेल्या आहेत?
प्रश्न राजीनामाचा नाही आहे. प्रश्न होणाऱ्या भावी चेअरमन महायुतीचा असावा हा विषयावर खरा प्रॉब्लेम झालेला आहे. होणारा चेअरमन हा महाविकास आघाडी नसावा. इलेक्शन आहेत, जिल्हा परिषद पंचायत समिती आहे, कॉर्पोरेशन आहे, दूध संघ आहे. ह्या पार्श्वभूमीवर महायुतीची ती मेजॉरिटी असल्या कारणानं गोकुळमध्ये महायुतीचं चेअरमन असावं. पण आदरणीय मुख्य मुख्यमंत्री Devendra Fadnavis आणि Eknath Shinde यांनी मिटिंग घेतली, आम्हाला बोलून घेतलं. म्हणजे चेअरमन पुढचा कोण असावा ह्याच्यावर खरे मतभेद आहेत. म्हणजे मी असावा ह्याच्यावर काही मतभेद नाही आहेत किंवा नसावा पण मतभेद नाही आहेत. आणि त्यासाठी त्यांनी स्पष्ट सांगितले, हा भूमिका जोपर्यंत क्लिअर होत नाही तोपर्यंत तुम्ही राजीनामा द्यायचा नाही. आता प्रश्न काय ऐकून घ्या, माझ्यावर काय आहे का एक चेअरमन म्हणून माझे सजेशन राहील, राज्याचे मुख्यमंत्री Devendra Fadnavis असतील, डेप्युटी सी एम Eknath Shinde असतील, डेप्युटी सी एम अजितदादा असतील किंवा पालकमंत्री प्रकाश आंबेडकर असतील का आदरणीय नामदार मुश्रीफ साहेब असतील, ह्यांनी पाच जण बसून मुंबईत हा विषय निर्णय घेणं काळाची गरज आहे. का त्यांना शेवटी महायुतीच्या जिल्ह्याच्या राजकारणाचा विचार केला तर गोकुळ ही मोठी संस्था आहे, त्याची यंत्रणा फार मोठी आहे आणि सगळ्याच गोष्टीवर परिणाम होणार असल्या कारणानं त्यांना महायुतीचा चेअरमन देतं पाहिजे आहे. मला बोलून द्या प्रश्न कोण असावा हा ते महत्त्वाचं नाही, पण महायुतीचा पाहिजे आहे. महाविकास आघाडीचा चेअरमन त्यांना नको आहे, ह्याच्यावर खरी मतभेद आहेत. आता पुढचा
आजच्या बैठकीला तुम्ही अ, जाणार आहात का?
खरं तर ते आज
आणि गेला
नाही नाही माझी मी रजा दिलेली आहे अशा मिटिंगची, अशा मिटिंगची रजा दिलेली आहे. ऐकून घ्या, माझी व्यक्तिगत कारणासाठी रजा दिलेली आहे, तर ते मी रजा घेतलेली आहे. हां,
अ, खरं तर गोकुळच्या ज्या वेळेला निवडणुका झाल्या त्यावेळेला अ, कुठल्या पक्षीय पातळीवर ह्या निवडणूक लढवल्या गेलेल्या
महायुतीकडून
नाही मुद्दा एकच आहे, ऐकून घ्या.
नव्हत्या, अ, गटतटाच्या पातळीवर ह्या निवडणूक लढवल्या होत्या. मग असं असताना महाविकास आघाडी किंवा महायुतीचा मुद्दा आला कुठे?
नाही नाही बरोबर, कुठून आला सांगतो मला की त्यावेळची परिस्थिती आणि आजची परिस्थिती विचारलं तर फार मोठी राजकीय तफावत आहे. ह्या जिल्ह्यात एक खासदार आणि दहाही आमदार आता एकूण घ्या आहेत, कुणाचे आहेत, महायुतीचे.
तर त्यांना एक येणाऱ्या निवडणुकीचं सगळ्याच गोष्टी, तर गोकुळ नाही, गोकुळ बरोबर सगळ्याच गोष्टी जिल्हा परिषद, पंचायत समिती, कॉर्पोरेशन सगळ्याच इलेक्शन आता लागलेले आहेत. आता थोडक्यात निवडणूक वर्ष आहे. त्या गोकुळ ही मोठी संस्था असल्याकारणानं त्याचे इफेक्ट्स प्रत्येक गावावर होत असल्याकारणानं तिथं महायुतीचा चेअरमन हा आदरणीय नेत्यांना पाहिजे आहे. तर माझं सारखं एक सजेशन असं आहे की नवीन चेअरमन करण्यासंदर्भात.
अशाच नवनवीन अपडेट्ससाठी डिजिटल कोल्हापूर चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आमच्या फेसबुक, इन्स्टालाही नक्की फॉलो करा.